नमस्कार मंडळी, स्वागत तुमचं वेस्टर्न घाट स्टोरीज या चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत भूताच्या गोष्टी. तर या गोष्टी म्हणजे आपण पहिल्यांदा पॉडकास्टिंग करतोय आपल्या चॅनलवरती आणि या पॉडकास्टिंगमध्ये आपले पहिलेच पाहुणे आहेत अधिकराव पाटील. हे पाटण तालुक्यातले आहेत. तर यांच्याकडं असा एक किस्सा आहे हॉरर की जो खूप भयानक आहे आणि त्यांच्याकडून आपण तो ऐकून घेऊयात. तर पाटील, काय सांगाल, ती काय घटना होती त्याच्याबद्दल तुम्ही मगाशी सांगितलं आम्हाला थोडक्यात, की जरा आमच्या प्रेक्षकांना पण तुम्ही सांगा.
हं. हं. काय आहे, मी 2009 साली एका BMCच्या गाडीवरती होतो. BMCच्या गाडीवर असताना माझी ड्युटी दुपारी 4 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत असायची.
हा.
4 वाजल्यानंतर आम्ही गाडी स्टार्ट करायची, ऑफिसला जायची, गाडीची एंट्री मारायची आणि एंट्री मारून परत ज्या स्पॉटला येऊन उभं राहायला लागायचं.
हा. हो.
तर स्पॉट म्हणजे लोअर परेलचा, लोअर परेलच्या, हां मुंबईमध्ये लोअर परेलच्या ब्रिजच्या तिथं शेजारी.
मुंबईमध्ये का? हा, हा. हम्म, हम्म, हम्म.
तिथे धक्कादायक बातमी म्हणजे ते उतारे वगैरे असायचे तिथं.
हा.
आम्ही गाडी लावायचो त्या ठिकाणी म्हणजे बरोबर तिकट नव्हतं ते.
हा. म्हणजे असा तीन रोड होते.
तिकटण्यामध्ये हां हां 3 रोड, हां लोअर परेलचा मेन आणि आम्ही क्रॉस करणार असं म्हणजे बरोबर सेंटर तिथं उतारे असायचे.
हा. हा. बरोबर.
पण आम्ही काय त्याच्यावरती लक्ष नाही द्यायचं, काय कशाला, आपली गाडी एका साईडला उभी असायची, आम्हाला काय घेणं ना देणं त्याच्याशी.
जास्त लक्ष दे. हम्म. हम्म. हा.
तर ते आमचे डेलीचा रूट तो, म्हणजे रोज संध्याकाळी 5-6 वाजता गाडी आमची तिथं लागायची.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
6 वाजल्यापासून 12 वाजेपर्यंत आमची गाडी ती लोड व्हायची.
हम्म,
लोअर परेल मार्केटमध्ये तो घनकचरा असतो, तो कचरा लोडिंग व्हायचा त्याच्यामध्ये.
हम्म. हम्म.
तर ते जसे लोक टाकतील कचरा, ते कचरा टाकतील तसं ते आपलं ऑपरेटिंग करायचं.
हा. हम्म, हम्म.
एके दिवशी असं झालं, गाडी मी त्या पॉईंटवर नेताना मला त्या ब्रिजच्या तिथं जाणवलं असं की गाडी माझी काय थांबतच नाही.
हम्म. हा. बरोबर आहे.
गाडी अचानक काय काय केले ना, गाडी थांबनाच.
म्हणजे त्या ब्रिज वरती चढला त्यावेळेसच गाडी साईडनं, मग सर्व्हिस रोडनं.
हा ब्रिजच्या साईडनं, ब्रिज हा तिथं, हा सर्व्हिस रोडनं आम्ही त्या ब्रिजच्या म्हणजे तिथंच टर्निंगच्या पॉईंटमध्ये तेवढ्या त्या एरियामध्ये तो तिथं गाडी काय केल्यानं गाडी थांबना.
हा. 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 हम्म.
मला काय असं वाटलं एका एका मागून म्हणजे असं ठोकाठोकी होते असं वाटतं, पण ते हा ब्रेक फेल झाल्यासारखं, म्हणजे काही केलं ब्रेक हे सगळं गाडीचं म्हणजे थांबायचंच मागत नाही ते.
ब्रेक फेल झाल्यासारखं तुम्हाला वाटलं थोडक्यात. हा. ब्रेक मारत होता तरी गाडी थांबत नव्हती.
गाडी ब्रेकवर पुरा उभा राहिलेलो तरी सुद्धा गाडी काय थांबली नाही.
<laughs> अरे बापरे.
नंतर मग सर्व्हिस व्हॅन होती, त्यांना मी ते सर्व्हिस व्हॅनला फोन केला, ती तिथं आली.
हा.
तर त्यांनी गाडी बघितली तर गाडीचा काय प्रॉब्लेम त्यांना जाणवून आला नाही.
हा. हम्म, हम्म, हम्म,
ते म्हटलेत नाही तुम्ही आता गाडी ऐकली आहे, तुम्ही बसा गाडीमध्ये.
हम्म,
मी नाही म्हटलं बसू शकणार, म्हटलं गाडी मला म्हणजे भीतीच वाटते म्हटलं गाडी चालवायची, गाडीच थांबणं झाल्या.
हम्म, हम्म.
तर ते म्हटलेत काय नाही तुम्ही बसा, तरी पण मी काय गाडीमध्ये बसलो नाही.
बरोबर आहे. हम्म.
आणि ती लोक सर्व्हिस व्हॅन मधली ते मेकॅनिक वगैरे त्यांनी गाडी ती त्या जिथं आम्ही उभे राहणार होतो, म्हणजे जिथं धक्कादायक मेन पॉईंट होता त्या पॉईंट वरती गाडी त्यांनी नेली तिथं.
तुम्ही त्या रस्त्याने दरवेळेस येणं चालू असायचं?
रोजच म्हणजे ड्युटीच आमची, म्हणजे 3 वर्ष सलग जे मी काम करत होतो त्या रस्त्याने.
हा का? त्या रस्त्यानं आपलं कामाला चालू व्हायचं.
तर तिथं अजून सुद्धा उतारे असतात तिथं. आज तागात आता जरी बघायला गेलं तरी तिथं उतारे पडायचे तिथं, म्हणजे ठेवायचे, अजून ठेवतात ती लोक.
हा का? अरे बाप. हा.
तर ते आम्हाला काय त्याच्याशी काय, आम्ही तिथले रहिवासी नव्हतो किंवा काय नव्हतं, आम्ही कामाला तिथं.
एवढं काय कामासाठी आपलं कामापुरतं.
तर एक दिवशी गाडी मी पार्किंग केली तिथं आणि आमच्या गाडीवरचा किन्नर तो कचरा टाकल्यानंतर असं ऑपरेटिंग करून भरून घ्यायचा गाडी.
हा हा.
आणि माझं काय ड्रायव्हिंगचं काम होतं, मी तिथं गाडी लावली आणि रूमवरती आलो.
हा. हम्म, हम्म.
रूमवरती आलो, गाडीची तर भीती वाटते, गाडी तर चालना झाल्या, मला तर चालवायची आहे, गाडी चालवलीच पाहिजे, नाही तर ड्युटी कशी होणार.
हम्म, हम्म. ते पण आहे.
परत घरी गेलो, घरी गेल्यानंतर जेवलो वगैरे आणि रात्री 12च्या दरम्यान गाडी परत रिटर्न गाडी ऑफिसला न्यायला लागायची.
हम्म. हम्म, हम्म.
ऑफिसला नेऊन गाडी चेक करून गाडी भरून आणलेली आहे अशी ती एंट्री मारायला लागायची.
हम्म, हम्म.
आम्ही नेणार यासाठी आपलं रूमवरनं निघालो.
हा.
तर निघताना मला एक थोडीशी झोप लागल्यासारखं म्हणजे झालं, जाणवलं.
हम्म.
आणि तेवढ्यात मला दृष्टांत म्हणतात तसं.
हे किती दुपारची का संध्याकाळची वेळ तुमची?
दुपारी नाही, संध्याकाळी.
संध्याकाळी किती वाजताच्या टाइमला हे?
आमचं बरोबर हे 4 वाजता गाडी लागते ऑफिसला.
हा.
4 ते 12 वाजेपर्यंत माझी ड्युटी असायची.
दुपारी 4 ते रात्री 12.
दुपारी 4 ते रात्री 12 वाजेपर्यंत माझी 8 तासाची ड्युटी असायची.
हा.
12 12:30 वाजायचे मला रिटर्न गाडी खाली करून यायला.
हम्म.
तर ते घरून निघालो, रूमवरून निघालो होतो.
हा.
निघता निघता मला थोडेसे म्हणजे थोडकीशी झोप लागल्यासारखं जाणवलं.
हम्म, हम्म.
आणि तेवढ्यात मला दृष्टांतमध्ये थोडक्यात स्वप्नामध्ये आल्यासारखं ते सांगितलं की असं असं आहे, तुम्ही असं असं मला या उतारा नेऊन सोडा.
हा.
आमच्या तिथे एक लेडीज आहे, त्या लेडीजना असं असं मी
म्हणजे तुम्ही गाडी चालवत होता, गाडीमध्ये थांबला होता त्या चौकामध्ये?
हां नाही नाही मी सुट्टीवरती गावाला येतोय, गावाला येतोय असं स्वप्नामध्ये दाखवतोय की मी गावाला येतोय.
हा. नाही नाही, मला काय म्हणायचंय, तुम्ही तिथं गाडी घेऊन त्या रस्त्याने चालला होता, तिथे त्या चौकामध्ये थांबला होता?
हा, गाडी पॉइंटला उभी आहे तिथं, ते जिथं उभी भीती होती तिथं गाडी ती उभी आहे, त्या पॉइंटला उभी आहे.
त्या चौकामध्येच? हा. उभे आहे. आणि तिथंच
पण रात्री बरोबर 12च्या दरम्यान मला ते थोडस झोप लागल्यासारखं, हा जेवल्यानंतर मी असं निघणार आहे तर 12च्या दरम्यान आपलं मी थोडस झोपलो, जेवलो आणि थोडस नाही नाही रूमवरती, गाडी पॉइंटवर उभी आहे तिथं आणि मी रूमवरती माझं 4 किलोमीटर 2 किलोमीटर अंतरावरती मी लोअर परेल ते मी 7 रस्ता म्हणजे आपलं चिंचपोकळीला राहायला होतो.
असं झोप आल्यासारखं तुम्हाला झालं. हम्म. हम्म. गाडीत आपलं थोडासा तुलका काढावा. रूमवरती. हा. हा हा.
आणि 7 रस्त्याला गाडी बरोबर 1-1.5 किलोमीटर 2 किलोमीटरचं अंतर समजा रूम पासून गाडीपर्यंत.
तिथपर्यंत, गाडीपर्यंत.
तर मी आता गाडी जेवून थोडंसं झोपलो. थोडंसं झोपल्यामध्ये थोडंसं मला ते दृष्टांत असल्यासारखं जाणवलं
तुम्हाला स्वप्न पडलं की?
की मला स्वप्न असं पडलंय, मी गावाला आलोय.
हां.
गावाला आलोय आणि आमच्या दारामध्ये एक लेडीज आहे अशी उभी आणि ती अशी अशी म्हणते की भाऊजी हा उतारा म्हणजे हे आहे एवढं सोडा, उतारा आहे पण ते हे एवढं सोडा असं म्हणते ती.
हां. मग त्यात दिसलं का तुम्हाला काय की होतं?
त्याच्यामध्ये मला दिसलं एक नारळ आहे आणि हिरवं ब्लाऊज पीस आहे आणि तांदूळ वगैरे आहेत असं असं हे मला दिसतंय.
हां. हां, हां. हं, हं.
हे उतारा आहेत पण हा सोडायचा आहे असं ती आमची ती तिच्या अंगावर पण हिरवी साडी होती.
हां, हां. बाई कशी होती ती? अरे बापरे!
हिरवी साडी होती आणि ती हिरवी साडी असल्यामुळं ती मला असेच बोलते की हे भाऊजी सोडा.
हां. हां.
ते सोडायचं मी म्हटलं मी नाही आताच मुंबईवरून आलोय आणि हा झोपेत, हा हे हा झोपेत, हा स्वप्नातच चाललंय.
हं. हे सगळं तुमच्या झोपेत स्वप्नात चाललं. स्वप्नामध्ये हे सगळं घडत होतं. हं.
मी नाही म्हटलं हे सोडणार, मी आत्ता तर मुंबईच आलोय म्हटलं आणि मी काय हे सोडणार नाही, मला काय सोडायला असलं काय सांगू नका.
हां. हं, हं. हं, हं.
एवढंच झालं आणि मी ते झोप माझे झोपमोड झाली.
मोड झाली तुमची.
नंतर मी ते माझ्या मिसेसला बोललो, असंच मला स्वप्न पडले.
हं. त्याच वेळेस
हा त्याच वेळी मी लगेच त्यांना आमच्या मिसेसला लगेच बोललो.
फोन केला. हं, हं.
मुंबईमध्येच आम्ही दोघं पण फॅमिली मुंबईलाच राहतो.
हां, हां. हं, हं.
आणि मग आमच्या मिसेसनं त्या पॉइंटला त्यावेळी तिथे एक लेडीजला तिथं तिनं वयोवृद्ध लेडीज होती तिला विचारलं बाई, हा त्या क्षणी ते विचारलं तिनं.
त्या क्षणी तुमच्या तिकडं बाजूला राहायला कोणतरी होतं. हां.
विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं असं असं त्या गाडीवरती उतारा निघालेला आहे, तुम्ही जिथं गाडी उभी करता त्या गाडीवरती उतारा निघालेला आहे आणि तो गाडीवरती उतारा तुम्हाला उतरून ठेवावं लागेल, त्यावेळेस ती गाडी तुम्हाला व्यवस्थित चालेल.
उभी करता. हं. हं, हं, हं.
असं म्हटल्यावर मी पण म्हटलं असं काय नाही होऊ शकत.
तर हा बघला.
पण आम्ही थोडस विचार केला की तिथं त्या पॉइंटवरती उतारे तर भरपूर पडतायत, आपल्याला सुद्धा ते असणार उतारा असेल, पण शक्यच नाही ना गाडीवरनं उतारा उतरायचा आहे.
हा बघला असं. हां. हं, हं. हं. हां ना, माणसावरनं ठीक आहे.
आता लोक तर माणसं बोलणार आणि बघणार, हे तर माणसावरून उतरतो हा उतारा ठीक आहे, पण आपण जर गाडीवरनं उतरायचं आहे हे म्हणजे पटणारच नाही ना.
अ, अ. <chuckles> वेगळा. हां. हां, पटणं न पटण्यासारखं. हां.
बरं आता रात्री 12 वाजता कुठं दुकान हे चालू आहेत किंवा काय, आता नारळ पाहिजे.
बरोबर आहे. मग हे घटना घडली, स्वप्न पडलं ते रात्रीचं 12 वाजताच आणि त्याच वेळेस तुमचं हे सगळं नियोजन चालू होतं.
हा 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 नियोजन. बरं गाडी तर चालवायची आहे, गाडी आपली नोकरी आहे म्हटलं आपल्याला चालवायच लागणार आहे.
हं. काम करायचं ते.
मग आता काय करायचं म्हटलं, आता आपल्याला रात्री 12 वाजता नारळ कुठे भेटणार आहे, ब्लाऊज पीस रूम मध्ये होता पण नारळ भेटला पाहिजे ना, नारळ उतरून ठेवायसाठी नारळ पाहिजे.
हं. हां. हां. हं.
मग मी डोकं थोडंसं चालवलं, म्हटलं घरात ब्लाऊज पीस होता, तांदूळ वगैरे घेतलं घरातून रूम मधून आणि निघालो.
हा. हा, हा.
मग ते आता नारळ पाहिजे, मग नारळ रात्रीचं नारळ पाणी विक्री असते चालू, 9, 10, 11, 12 वाजेपर्यंत चालू असते.
हम्म, हम्म. हम्म.
मग त्यांच्या तिथं गेलो नारळ पाणीवाल्यापाशी.
तर तुमचं ते 12च्या नंतर, 12च्या वेळेस ते चालू.
हा, 12च्या नंतर म्हणजे 12 वाजताच ते आता उतरायचं आहे म्हटलं, आता उतरलंच पाहिजे ना.
हा हा. हम्म, हम्म.
तर ते लेडीज ना आमच्या तिथे आमच्या मिसेसला सांगितल्यामुळं ते थोडंसं मला पटलं सुद्धा तिथं.
हम्म. हम्म, हम्म.
म्हणून मी ते मग ब्लाऊज पीस घेतलं रूम मधून आणि ना तांदूळ वगैरे घेतलं आणि चालत चालत त्या गाडी आपली उभी होती तिथं नारळ पाणी विक्रीवाला होता, त्याला त्याच्यात जाऊन तिथून एक म्हणलं त्याला मला एक जुन असा नारळ दे की जेणेकरून म्हणजे ते केसर असं म्हणजे चांगला जुन असलेला नारळ तो आपल्याला हे करायचा आहे.
दुकानातून नारळ वगैरे आणला. हम्म. हम्म, हम्म. हा. व्हायचं.
हा, तर ते त्याच्याकडून मला मिळाला तसा जुन.
हम्म.
मग तो व्यवस्थित असा सोलला आणि ते ब्लाऊज पीस, नारळ आणि ते तांदूळ वगैरे मी स्वतः गाडीवरून उतरले असे सरळ, असे 4 वेळा 4-5 वेळा उतरले आणि सोडला.
हा. हा. हा, हा. हम्म, हम्म.
तर अक्षरशः तिथपासून गाडीला कसलाही प्रॉब्लेम नाही, काय नाही, काय नाही, व्यवस्थित एकदम गाडी चालायला लागली. कधीच नाही प्रॉब्लेम असा, कधीच प्रॉब्लेम नाही झाला.
परत कधी झालाच नाही तसला प्रॉब्लेम.
मग ते विशेषच वाटलं.
आणि हे घडायच्या अगोदर ती गाडी तुमची ब्रेक लागत नव्हती त्याच दिवशी, त्याच टायमिंगला, त्याच दिवशी ते प्रॉब्लेम चालू झाला होता थांबायचं.
हा, ब्रेक लागत नव्हता त्याच म्हणजे त्याच, हा त्याच दिवशी म्हणा, त्याच दिवशी हा गाडी सलग नाही, 3-4 दिवस अगोदर अशी करत होती गाडी, पण आम्हाला नेमकं कळून आलं नाही कशामुळे करते.
कशामुळे प्रॉब्लेम होते
गाडी तर दाखवत होतं मेकॅनिक सगळे बघत होते, पण गाडीचा प्रॉब्लेम तर काय कळून आलाच नाही.
कळून नव्हता आला.
पण ते आम्ही अशी ही क्रिया केल्यानंतर ते व्यवस्थितच चालायला लागली.
हम्म. आणि ही जी बाई तुम्हाला दिसली स्वप्नामध्ये ती कुठली होती तुमच्या इकडची काय का?
हा, आमच्या गावाकडची होती.
हा का?
हा, ही जी स्वप्नात मला दिसली ती आमच्या गावाकडची बाई आहे.
हा.
त्या बाईने मला ते असं सांगितलं की असं असं हे नेऊन सोडा.
तर तुम्हाला त्यावेळेस वाटलं नाही का असं स्वप्न हे अचानक असं कसं काय, म्हणजे ते भीती <laughs> भीती वाटली असेल थोडीशी अचानक.
स्वप्न आता स्वप्नामध्ये असल्यामुळं ते हे झालं की, पण ते हा भीती वाटलीच की हे सोडायचं आहे असं म्हटल्यावर हे समोर तर दिसतंय नारळ आहे, ब्लाऊज पीस आहे, बाई हिरव्या साडीवाली आहे आणि ती ब्लाऊज पीस आहे, त्याच्यामध्ये हा उताराच आहे असं दिसतंय की ते मला स्वप्नामध्ये दिसतंय.
हा. हा. बाई पण हिरव्या साडीमध्ये. हम्म. हा. हा.
पण हे आपण भीतीच वाटत ना, भयानकच आहे ना.
अरे बाप, भयानक आहे ती.
म्हणून मी म्हटलं असं काय मी नाही सोडणार म्हटलं, पण ते सोडायलाच असं सांगितलं ना हे सोडाच, पण मी त्यांना सांगितलं मी नाही सोडणार म्हटले.
हम्म. हम्म. हम्म.
एवढ्यात मला जाग आली.
हा हा.
जाग आल्यानंतर मी असं मिसेसला आमच्या बोललो, तर लगेच तिनं ते शेजार तिथं रूम मध्ये, रूमच्या शेजारी एक बाय, म्हातारी बाय होती, तिला ते विचारलं तिनं, तसंच तिनं सांगितलं की असं असं त्या गाडीवरून उतारा निघालेला आहे आणि तो उतारा सोडल्याशिवाय तुम्हाला ती गाडी काय चालणार नाही.
हम्म, हम्म. म्हातारी होती का कोण? हा हा. हम्म, व्यवस्थित तुमचं काम चालणार
आणि मी पण म्हटलं काय असं शक्य नाही, गाडीवरून उतारा फर्स्ट टाइमच, म्हणजे पहिलीच वेळ गाडीवरून उतारा सोडायचा.
नाही. माणसांचं तुम्ही ऐकलं होतं की बाबा माणसांना असं भूत वगैरे होत आहेत,
हा हा, माणसांचं भूत हे म्हणजे उतारा हे निघतात हे आहे की माहिती आपल्याला, एवढे माहिती आहे.
माहिती आहे, माहिती आहे. हा,
पण गाडीवरून उतारा उतरायचा आणि ते विशेष होतं.
हे
म्हटलं मग तरी सुद्धा मी उतरला.
थोडक्यात ते असं तुम्हाला वाटतंय का ते त्या भूतांना माहिती त्या जागेतले काय असेल तिथं काय, तर आपण म्हणू शकत नाही तिथं काय असेल
हा, हो, अजून आजपर्यंत आहे तिथं, आजपर्यंत.
आजपर्यंत, मग तिथं उतारे असतातच.
हा, असतात असतात. कधी तुम्ही बघायला गेला तर तुम्हाला तिथं उतारे भेटणारच ते.
हा का?
लोअर परेल ब्रिज वरती उतारे उतारेच असतात, भरपूर उतारे असतात.
अरे बाप,
कधी तुम्ही गेला तरी तुम्हाला तिथं उतारे दिसणारच उतारे.
खतरनाक अनुभव आहे तुमचा.
खतरनाक अजून आहे. म्हणजे आजपर्यंत 2000 ही जी गोष्ट आहे ही 2009 सालची आहे.
हा का?
हा
आणि आता जरी गेलं तरी तिथं ते असे प्रकार आहेतच अजून बघायला मिळतात.
हा, आता जरी गेले तर तुम्हाला त्या पॉइंट वरती उतारे दिसतात. म्हणजे सगळ्यांना ते जाणवतंय तिथं की आहे काहीतरी, म्हणून ते उतारा ठेवत असतील ना.
हा, की आहे काहीतरी. हा हा,
जर माहित नसतं तर कुणाला जाणवत नसलं ते कसं ठेवणार आहेत ते?
जाणवत नसल्याशिवाय ते होणार नाही. बरोबर आहे.
कुणाला प्रत्येकांना ते असं भीती.
तुम्हाला असं वाटतंय का की ह्या गोष्टी खऱ्या असतात किंवा हे असं आपण जसं म्हणतात आता बरीचशी लोक म्हणतात आपल्याला समाजातली की हे अंधश्रद्धा असते, ह्या गोष्टी नसतात, असं दिसतच नाही, नसतं.
हा, हम्म,
तुम्हाला तुमचं मत काय याच्याबद्दल, काय वाटतंय?
हम्म. याच्यावरती माझं मत आहे, हे असतं असतं.
तुम्हाला आलेल्या अनुभवावरनं तुम्ही सांगताय, म्हणजे तुम्हाला घडलाय तो प्रत्यक्ष अनुभव आलाय, तो गाडीचा प्रॉब्लेम.
हा हा, अनुभव आहे ते. हा, माझ्या हा जीवनामध्ये प्रत्यक्षात हा घडलेला अनुभव आहे आणि तो म्हणजे 101% हा मी स्वतः, मला मीच गाडीवर आणि मी स्वतः बोलतोय, मलाच अनुभवून आलेला आहे ते.
वैयक्तिक. 3-4 दिवस गाडी तुमची बंद पडत होती, माहिती ब्रेक, हा तुम्ही मेकॅनिकला दाखवलं तरी तो प्रॉब्लेम होतच नव्हता.
हा, 3-4 दिवस गाडीचा प्रॉब्लेमच दाखवत नव्हती गाडी, म्हणजे काय आहे तो मेकॅनिक तर हो नाहीच होत, नव्हतंच होत.
मेकॅनिकडे नेलं की गाडी चालायची व्यवस्थित.
मेकॅनिकला सुद्धा गाडी म्हणजे भीतीच वाटायची तर.
त्याला पण प्रॉब्लेम तो समजत नव्हता,
आणि आमच्या त्या पॉइंटवर गाडी गाडी त्या पॉइंटवर गेली तरच म्हणजे गाडी हा तिथं द्यायची.
मग ते प्रॉब्लेम द्यायची.
मग सकाळची जी फर्स्ट शिफ्टची ड्युटी होती त्या ड्युटीला नाही दाखवत.
हा संध्याकाळची सेकंड शिफ्टला
संध्याकाळची आमची ड्युटी त्या गाडी ते त्या पॉइंटला लागायची, त्याच वेळी ते दाखवत.
हा असा किस्सा दुसऱ्या बरोबर कोणाबरोबर तुम्ही शेअर केला होता किंवा त्यांना असं काय त्याबद्दल तिथं बाकीच्या कोणाला प्रॉब्लेम नव्हता आला का तसा काय, तुमचे जे वेगळे दुसरे ड्रायव्हर असतील तसे?
नाही नाही, असं नाही, असं नाही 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 नाही, असं कुणाला नाही शेअर केलेला काय, असं काय कुणाला नाही. मी फर्स्ट टाइम आपलं हा जीवनात आज 2009 पासून आज आपली 24/3/2024 आहे.
<laughs> हा एकमेवच तुम्हाला तेवढा किस्सा
असं म्हणजे आणि हा माझा हा जीवनातला म्हणजे अविस्मरणीय, म्हणजे हा विसरणारच नाही असा पॉइंट हा, म्हणजे कधीही विसरू शकत नाही असं.
नाही विसरू शकत नाही, अशी झालेली भयानक गोष्ट.
परत असं आता कधी गावाकडे, आता तुम्ही आहे गावाकडे रानात बिनात, असं तुम्हाला कधी जाणवलं नाही असं परत?
नाही जाणवलं कधी असं.
परत येत नाही.
नाही जाणवलं.
तर असं ते आता आपण बसलोय नदीच्या कडेला बसलोय कोयनेच्या.
हा, नाही नाही असं.
तर मंडळी, आम्ही बसलोय आता नदीच्या कडेला, कोयना नदी बाजूला.
हा.
त्या कडेला आता इथं पाठीमागे तुम्ही पाहू शकता ऊस सुद्धा आहे. ऊसाच्या इथं आपला ह्या मस्तपैकी पॉडकास्टिंगचा आपण विषय रंगवला होता. ते पण अचानकच अधिक राव आम्हाला भेटले, त्यांनी ते थोडीशी आम्हाला स्टोरी सांगितली. तर आम्ही त्याचा म्हणलं आता एक पॉडकास्टिंगचा हा पहिलाच आपला प्रयत्न आहे. तर हा प्रयत्न मंडळी तुम्हाला कसा वाटला आणि अधिक म्हणजे उर्फ रामा पाटील <laughs> यांचा हा पहिल्यांदा केलेला त्यांनी पॉडकास्टिंग आहे आणि पहिल्यांदा त्यांनी कुणाबरोबर तरी ही स्टोरी शेअर केलेली. तर ही तो स्टोरी तुम्हाला कशी वाटली हे नक्कीच कमेंट करून सांगा. आणि पुढं जाऊन जर अजून काही त्यांच्याकडे आपल्याला <laughs> बघायला किंवा ऐकायला मिळालं तर आपण नक्कीच ते तुमच्यापर्यंत पोहोचू. तर कमेंट करून नक्कीच सांगा हा पॉडकास्ट तुम्हाला कसा वाटला आणि ही हॉरेबल स्टोरी तुम्हाला कशी वाटली. चला तर मग भेटू पुन्हा असं एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन व्यक्तीसोबत. तोपर्यंत राम राम.